You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV news मध्ये आपले स्वागत. राजभवनात नगरचे बांधकाम व्यावसायिक राजेश भंडारी यांचा राज्यपालांच्या हस्ते पुरस्काराने गौरव. ahmednagar येथील बांधकाम व्यावसायिक हर्षद उर्फ राजेश भंडारी यांना बांधकाम क्षेत्रात केलेल्या उत्कृष्ट कार्याबद्दल राजभवनात महाराष्ट्राचे राज्यपाल रमेश बैस यांच्या हस्ते पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. प्रधानमंत्री आत्मनिर्भर भारत अभियान संघटक अंतर्गत भंडारी यांना Best Young Business Tycoon in Real Estate and Construction Award प्रदान करण्यात आला. केंद्र सरकारच्या वतीने दरवर्षी कन्स्ट्रक्शन क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्यांना पुरस्काराने सन्मानित करण्यात येते. दोन हजार तेवीस वर्षाचा हा पुरस्कार भंडारी यांना मिळाला आहे. टाळकी ढोकेश्वर या छोट्याशा गावातून आलेले राजेश भंडारी यांनी वडिलांचा कापड व्यवसाय सांभाळला. त्यानंतर दोन हजार नऊ साली दुर्घटना घडून वर्षानुवर्षे चालत असलेला व्यवसाय आगीत जळून भस्मसात झाला. दोन वर्षांनी पुन्हा त्यांनी या व्यवसायाची उभारणी केली व त्यांना प्लॉटिंगच्या व्यवसायाची जोड देण्यात आली. बांधकाम क्षेत्रातील व्यवसाय इतक्या जोमाने वाढीस लागला की अवघ्या दोन ते तीन वर्षात महावीर होम्स नवा रूपाला आला. त्यांनी मुंबई, पुणे यासारख्या मोठमोठ्या शहरात ज्याप्रमाणे उत्तम दर्जाचे भव्यदिव्य प्रकल्प उभारले जातात, अगदी त्याचप्रमाणे दर्जेदार प्रकल्प शहरात उभारण्यास प्रारंभ केले. बांधकाम क्षेत्रात त्यांनी एक वेगळे स्थान निर्माण करून विविध प्रकल्पाच्या माध्यमातून नगरकरांच्या शिरपेचात मानाचा तुरा त्यांनी रोवला. बांधकाम क्षेत्राबरोबर त्यांनी आपल्या वडिलोपार्जित कापड व्यवसाय सुद्धा भक्कमपणे पायरवले. विविध क्षेत्रात व्यवसाय करत असताना त्यांनी सामाजिक बांधिलकी जपून योगदान दिले. कोरोना काळात अनेक गरजूंना अन्नदान, विद्यार्थ्यांना मोफत शिक्षणाची व्यवसाय करून सातत्याने सामाजिक उपक्रमात ते हातभार लावत आहेत. महावीर ग्रुपच्या माध्यमातून त्यांनी बांधकाम क्षेत्रात उत्तमपणे कार्य सुरू असून सहाशे पेक्षा अधिक बेरोजगारांना त्यांनी रोजगाराची संधी निर्माण करून दिली आहे. राजेश भंडारी यांच्या प्रेरणादायी कार्याची दखल घेऊन त्यांना यापूर्वी देखील विविध पुरस्कारांनी सन्मान झाला आहे. हा पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. Bureau report, A T V news, Ahmednagar.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.